नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे हरीश आणि आपण करतो रेशीम शेती. मित्रांनो, आपण पाला व्यवस्थापनाचा हा पहिला व्हिडिओ शूट करीत आहोत. मित्रांनो, बॅच संपल्यानंतर आपण सर्वात प्रथम सर्व खोडांची समान छाटणी करून घ्यायची आहे. समान छाटणी करण्यासाठी ब्रश कटरचा वापर करायचा आहे. यानंतर आपण करतो शेतीची मशागत. यामध्ये आधी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण मध्यभागी सगळं फणून घ्यायचं आहे. त्यानंतर रोटर मारायचा आहे. रोटर अगदी व्यवस्थित मारून घ्यायचा आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात, तुम्ही बागेमध्ये या पद्धतीने रोटर मारलेला आहे. यानंतर सरी पाडून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पाणी व्यवस्थित भरता येईल. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण सर्वात प्रथम कोणती फवारणी करायची आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.